Shri Swami Samarth. Sarita twenty four Swami आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आज एक मस्त पावसाळी ट्रिपसुद्धा झाली होती मध्ये, तर ती तुमच्याशी शेअर करायची होती. तर हे मुंबईपासून अगदी थोड्याच किलोमीटर अंतरावर असलेलं खोपोली आणि इथे आम्ही सर्वजण आमच्या शंभूसह आम्ही गेलो होतो. तर तुम्ही ट्रेननंसुद्धा जाऊ शकता, बाय रोड जाऊ शकता, बाय बस जाऊ शकता, बाय कार जाऊ शकता किंवा तुम्हाला जे कन्व्हिनियंट आहे ते. अगदी खोपोलीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दोन गोष्टी बघायला मिळतील महत्त्वाच्या म्हणजे, तर हा एक धबधबा सुंदर असा आहे आणि तिथे खूप गर्दी होती. आम्ही जस्ट जाऊन तिकडे बघून एन्जॉय करून आलो. आणि त्यानंतर बघा इथे इतकं इतकं सुंदर धबधब्यातून वाहणारं हे पाणी आणि तिथे मग आम्ही बराच वेळ बसलो, पाण्यात खेळलो. मग तिथे जे मिळत होतं ते मक्याचे कणे, स्वीटकॉर्न जे म्हणतो आपण, ते खाल्लं. त्यानंतर पाण्यात भरपूर वेळ आम्ही तिकडे खेळून मजा केली आमच्या आम्ही सर्वांनी. तसेच पहा, इथं निसर्ग सौंदर्याने नटलेली ही जी सुंदर असं खोपोली आहे, तर इथे गगनगिरी महाराजांचा मठसुद्धा आहे. तर तो सुद्धा तिथेसुद्धा तुम्ही राहण्याची सोयसुद्धा तिथं प्रत्येकाला आहे. जर तुम्हाला राहायचं असेल तर पर पर्सन फाईव्ह हंड्रेड या हिशोबाने तुम्हाला जेवण, खाणं आणि राहणं एका दिवसाचं ह्यात होऊन जातं. तर तुम्हाला अगदी एक दोन दिवसाची सुट्टी असेल तर एकदा एक वन डे स्टे करूनसुद्धा तुम्ही या खोपोलीच्या आश्रमात राहू शकता. तर इतकं सुंदर मंदिर आहे पहा हे. आणि त्या मंदिराच्या एका साईडूनसुद्धा नदी वाहते, तर इतकं सुंदर आहे. आणि इथे आम्ही जेव्हा आलो तेव्हा इथे यज्ञकर्म चालू होतं. गगनगिरी महाराजांच्या आशीर्वादाने आम्ही तिथे प्रसादसुद्धा घेतला. प्रसादाची सोयसुद्धा असते. अगदी एक दीड वाजेपर्यंत हा प्रसाद सुरू असतो. त्यामुळे तुम्हाला जर प्रसाद घ्यायचा असेल तर येऊन लवकर आधी तुम्ही बारापर्यंत टोकन घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला प्रसादाचा लाभ होईल. तर इथे जे यज्ञ चालू होतं तर त्याचासुद्धा ग्लिम्सेस मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर हा यज्ञ समारंभसुद्धा आम्ही अटेंड केला. जेव्हा तिथे लाईन लागली होती, एक तास वेटिंग होतं, तर आम्ही ह्या यज्ञ मंडपात जाऊन तिथे त्या जे काही सोहळा चालू होता, पूजा साधना यज्ञकर्म सुरू होतं, तर त्याचासुद्धा आनंद घेतला आणि एक वेगळं चैतन्य आणि वेगळ्या ब्लेसिंग्ज आम्हाला मिळाल्या. खूप सुंदर असा तो सोहळा होता आणि मंत्रघोषाने आणि पावन आणि पवित्र झालेल्या या भूमीमध्ये अगदी सुंदर असं दर्शन होतं. मागे तुम्ही जर पाहत असाल तर बघा, ह्या नदीच्या साईडला मी परत एकदा थांबून इथं व्हिडिओ के शूट केला होता. इतकं सुंदर देखावा आहे की दोन्ही साईडला मंदिर आहेत आणि इथे एक पूल बनवलेला आहे, ज्या पुलावरून आपल्याला दर्शन घेऊन आम्ही जाऊ शकतो.
बेबीला पाण्यात खेळायचं ना, सोडू का?
तर तुम्ही इथे नक्कीच सकाळी लवकर येऊ शकता. आम्ही आता ट्रेन निघा परतीच्या प्रवासाला लागलो होतो आणि ट्रेन डायरेक्ट मुंबईलासुद्धा आहे. तर इथे एक हा जो मुलगा आहे तो म्हणत होता की आम्हालासुद्धा शूट करा तुमच्या व्हिडिओमध्ये, तर त्यालाही शूट केलं. तो काळ्या शर्टचा जो मुलगा आहे तो त्याच्या ग्रुपसोबत होता. आणि आम्ही परत परतीच्या प्रवासासाठी जात होतो आणि शंभू बाळ आमचं थकून झोपून गेलं होतं.
आणि आता ट्रेन जवळ आलेली आहे आणि तुमच्याशी जे काही फोटो थोडे काढले होते तर नक्की शेअर करते. आणि तुम्ही नक्कीच एखादा दिवस खोपोलीमध्ये जाऊन गगनगिरी महाराजांचा आश्रम, तिथे महादेव मंदिर यांचं दर्शन घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.